नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटलची, तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तेहतीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार एकशे बहात्तर क्विंटलची, तर किमान दर होता चोवीसशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता अठ्ठावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बावीसशे वीस क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंचवीसशे तेरा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो हजार क्विंटलची किमान दर होता सत्तावीसशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार सोळा रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो येवला अंदरसूल येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार क्विंटलची किमान दर होता चौदाशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर होता तीन हजार साठ रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार पाचशे क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता तीन हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो हजार क्विंटलची किमान दर होता तेराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे बावन्न रुपये व सर्वसाधारण दर होता सत्तावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो चांदवड येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची तर किमान दर होता सतराशे एक रुपये, कमाल दर होता तीन हजार एक रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चौदा हजार चारशे क्विंटलची तर किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता चौतीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकतीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपासून शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.